चंद्रपूर जिल्ह्यातल्या मोहाळी इथं शुक्रवारी सकाळी तीन बिबट्यांनी सहा जणांवर हल्ला केला. या हल्ल्यात सहाही जण गंभीर जखमी झाले. सिंदेवाही तालुक्यात शिवनी वनपरिक्षेत्रात हे गाव असून घनदाट जंगलानं वेढलं आहे. शुक्रवारी सकाळच्या सुमारास तीन बिबट गावात आले. लोक शेतीच्या कामावर जाण्यासाठी बाहेर पडले असतानाच या बिबट्यांनी लोकांवर हल्ले केले. यात सहा जण गंभीर जखमी झाले. विजय देवगिरीकर, मनोहर दांडेकर, जितेंद्र दांडेकर, सुभाष दांडेकर, ऋतिक वाघमारे आणि पांडुरंग नन्नावरे अशी जखमींची नावं आहेत. हल्ला केल्यानंतर हे बिबट गावातील घरातही शिरले होते. वनविभागानं तातडीनं दखल घेत बिबट्यांना पकडण्याची मोहीम सुरू केली. आतापर्यंत एक बिबट्या जेरबंद झाला असून उर्वरित दोन बिबटे पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.